परवाच मोदी सरकारने एलॉन मस्क यांची जी स्पेसएक्स कंपनी आहे त्यांच्या स्टार लिंक प्रोजेक्टला भारतामध्ये परवानगी दिलेली आहे. म्हणजे काय नेमकं केलेलं आहे, तर स्पेसमधून म्हणजे उपग्रहांच्या द्वारे भारतातलं संदेशवहन करण्यासाठी म्हणून काय एक मोठा प्रकल्प हा उभारला जातोय. म्हणजे त्यांचे उपग्रह हजारोंच्या संख्येने आधीच अंतरिक्षामध्ये आहेत. तर त्या अंतरिक्षामध्ये असलेल्या ज्याला लो लेवल म्हणजे पृथ्वीपासून कमी 500 किलोमीटर अंतरावरती जे उपग्रह असतात त्यांच्या मार्फत भारतामधली मोबाईल सेवा असेल किंवा डाटा असेल हे सर्व त्यांचं संदेशवहन करण्यासाठीचा एक परवाना हा स्पेसएक्स या कंपनीच्या स्टारलिंक प्रोजेक्टला दिलेला आहे आणि तो जिओ आणि एअरटेल या दोन कंपन्यांच्या मार्फत होणार आहे. आता हा परवाना देणं हे भारताच्या हिताचं आहे का, हे याचा अत्यंत गंभीरपणाने विचार करण्याची गरज आहे. कारण पहिला मुद्दा म्हणजे असा की स्पेसएक्स ही एलॉन मस्क या जगातल्या सगळ्यात श्रीमंत, मोठ्या आणि आक्रमक अशा उद्योगपतीची कंपनी आहे. ती अमेरिकन कंपनी आहे आणि अमेरिकेतले सर्व सत्ताधीश आज बनलेले, जवळजवळ हुकुमशाहच्या पद्धतीने राज्य करणारे ट्रम्प यांचे ते अत्यंत जवळचे सहकारी काल परवापर्यंत होते. आज जरी त्यांच्यामध्ये काही भांडणं निर्माण झालेली असली तरी ती कुठल्याही क्षणी साधली जातील, कारण हे दोन अत्यंत व्यक्तिवादी, अत्यंत बेभरोशाचे अशा प्रकारचे आणि अत्यंत स्वार्थी, सत्तांध अशा प्रकारचे हे नेते आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यापैकी एकाच्या अधीन राहून अशा प्रकारचा हा करार करणं हे मुळामध्येच भारतामध्ये जी काही संदेशवहन यंत्रणा आहे, भारताचा जो डेटा आहे, या डेटाच्या सर्व किल्ल्या या अशा एका परदेशी आणि त्याही अत्यंत आक्रमक, नफेखोर अशा कंपनीच्या हातात देणं हे भारताच्या हिताच्या भवितव्याच्या दृष्टीने अत्यंत धोक्याचं हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की हे जे काही देण्यात आले, ह्या जो करार आणि परवानगी देण्यात आली, याला स्वतः जिओ आणि एअरटेल यांनी अगदी परवापर्यंत तीव्र असा आक्षेप घेतलेला होता. आणि अचानकपणे म्हणजे विशेषतः ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्यामध्ये भांडणं सुरू झाल्यानंतर जवळजवळ दुसऱ्याच दिवशी हे परवाने देण्यात आले आणि त्यांनी आपला आक्षेप जो होता तो मागे घेतला. त्यांनी आक्षेप मागे घेतल्यानंतर अर्थातच मोदी शाह सरकार हे एकत्रच ते काम करत असल्यामुळे अदानी अंबानी यांच्याबरोबर त्यातले अंबानी जे आहेत त्यांनी त्यांचा आक्षेप मागे घेतल्याबरोबर मोदी सरकारने त्यांना परवानगी देऊन टाकली. ही बाब अत्यंत संशयास्पद आहे, अपारदर्शक आहे, कारण नक्कीच याच्या मागे काहीतरी राजकीय दबाव, राजकीय घडामोड अमेरिका आणि Bharat यांच्या दरम्यान पडद्याआड झालेले असण्याची शक्यता आहे आणि ती देशाच्या दृष्टीने अत्यंत चिंताजनक अशी गोष्ट आहे. तिसरा मुद्दा म्हणजे असा की अशा प्रकारचे स्पेक्ट्रम, याला स्पेक्ट्रम आपण म्हणूया, म्हणजे एक कंपन संख्या किंवा संदेशवहनाची एक विशिष्ट पद्धती याच्या बद्दलचे जेव्हा काही परवाने दिले जातील ते लिलाव पद्धतीने दिले जावेत अशा प्रकारची भूमिका 2G 3G, 4G आणि 5G या वेळेला आखून देण्यात आलेली होती, कारण UPAचं जेव्हा सरकार होतं त्यावेळेला लिलाव न करता हे स्पेक्ट्रम दिले गेले म्हणून त्याच्यावर टीका झाली. परंतु नंतर लिलावाची पद्धत ही मान्य करण्यात आली आणि त्याच्यामुळे ते लिलाव पद्धतीने दिले गेले. पण आत्ता हा जो करार केलेला आहे आणि हे जे दिलेले आहे, हा जो परवाना दिलेला आहे, त्याचा कुठचाही लिलाव किंवा अशा प्रकारची कुठची पद्धती किंवा प्रक्रिया पार पडलेली नाही किंवा तिथे अवलंबलीच मुळात गेलेली नाही. त्याच्यामुळे सुद्धा ह्याच्यामध्ये अपारदर्शकता आहे, कारण त्या गोष्टी सगळ्या पुढेच येतात, कुठल्या अटीवरती काय होणार आहे. तेव्हा हे अत्यंत चुकीचे आहे, त्याच्यामध्ये आर्थिक नुकसान सुद्धा आहे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे असा की भारतातली सार्वजनिक क्षेत्रातली कंपनी जी BSNL, त्यांचा वाटा आज या दूर संचारच्या संदेशवहन सगळ्या यंत्रणेमध्ये फक्त 8% आहे. त्यांच्याकडे तंत्रज्ञान विकसित करण्याची क्षमता आहे आणि ती सार्वजनिक क्षेत्रातली कंपनी असल्यामुळं ती अधिकाधिक निर्माण करणे ही सरकारची जबाबदारी सुद्धा आहे. परंतु गेली अनेक वर्ष आणि खास करून मोदी सरकार आल्यानंतर त्यांनी BSNL ही बंद कशी पडेल, BSNLच्या जागा, त्यांच्या जमिनी या उद्योगपतींना देण्यासाठी BSNL वरती घाला कसा घालता येईल याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आपल्याला माहिती असेल की जेव्हा 5G सुरू झालं त्यावेळेला 4Gचा परवाना सुद्धा BSNL ला दिलेला नव्हता. अशा प्रकारे BSNL ची जाणीवपूर्वक हेतुपूर्वक कोंडी करून खाजगी क्षेत्रातले अंबानी सारखे असतील किंवा भारती टेल सारखे असतील, या सगळ्या लोकांना उत्तेजन द्यायचं, त्यांचा सगळा व्यवसाय वाढवून द्यायचा आणि फक्त जिथे ते पोचू शकत नाही, ते फायद्याचं नाही, तिथेच फक्त BSNL ला पाठवायचं आणि त्यांना पुन्हा आणखीन तोट्यात घालून ते तोट्यात चालतात म्हणून त्याच्यावर टीका करायची. अशा प्रकारचा सर्व व्यवहार हा मोदी सरकारने केलेला आहे आणि हे पुन्हा एकदा त्याचं नवीन उदाहरण आहे. आणि म्हणून भारताच्या संदेशवहनाची डेटाची सिक्युरिटी, सुरक्षा ही सुद्धा याच्यामुळे धोक्यात येऊ शकते, कारण एकदा अशा प्रकारे दिलेला हा परवाना हा मागे घेण्यात काही काय पानाचं दुकान तुम्ही काढा आणि बंद करा इतकी सोपी गोष्ट नाही. तेव्हा एलॉन मस्क यांच्यासारख्या अत्यंत बेभरोशाच्या, आक्रमक आणि नफेखोर आणि जवळजवळ हुकुमशाहीवादी अशी धोरणं उघडपणाने घेणाऱ्या एका अमेरिकन उद्योगपतीच्या हातामध्ये भारतातली संदेशवहन यंत्रणा देणं याचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष तीव्र धिक्कार करतो आहे, तीव्र आक्षेप घेतो आहे. आणि देशातला कामगार वर्ग असेल, सर्वसामान्य जनता असेल, यांना बरोबर घेऊन या कराराच्या विरोधामध्ये निश्चितपणे वातावरण निर्माण करेल आणि सरकारला हा निर्णय घेण्यासाठी भाग पडेल अशी भूमिका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने घेतली.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.